नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक नंबर नऊ बघणार आहे, जो की खूप इम्पॉर्टंट होणार आहे. जेवढे काही महाराष्ट्राचे इम्पॉर्टंट महत्त्वाचे गड किल्ले आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला माहिती आहे प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपरिषदा, पावसाचे प्रमाण, शिखरे, किल्ले, घाट, डोंगर आणि टेकड्या, त्याचबरोबर धबधबे आणि खाड्या बघितलेल्या आहे. तर चला, आपला आजचा टॉपिक आहे गड किल्ले, तर त्याच्याबद्दल आपण विस्तृत माहिती जाणून घेऊया, जे जे की नकाशाच्या आधारे आहे. मॅपनुसार तुम्हाला काय होईल माहिती आहे का, कोणत्या जिल्ह्यात कोणता गड किल्ला आहे ते ओळखायला कसं सोपं जाईल आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपं जाईल. तर बघा, ह्या ठिकाणी आपण घेऊया सगळ्यात प्रथम पुणे जिल्हा. या ठिकाणी झूम करतो मी पुण्याला, जेणेकरून दिसायला व्यवस्थित दिसेल तुम्हाला क्लिअरमध्ये थोडं. बघा, ह्या ठिकाणी पुणे जिल्हा घेऊ. पुणे जिल्ह्यात कोणकोणते किल्ले आहे ह्या ठिकाणी बघा. पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ला आहे. कोणता किल्ला आहे पुणे जिल्ह्यात? शिवनेरी. त्याचबरोबर आता दिसेल तुम्हाला शिवनेरी आहे. राजमाची किल्लासुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. तोरणा किल्ला कुठे? पुणे जिल्ह्यात आहे. राजगड पुणे जिल्ह्यात आहे. सिंहगडसुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. त्याचबरोबर पुरंदरसुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. कोणकोणते आहे? शिवनेरी, त्याचबरोबर राजमाची, त्यानंतर लोहगड, त्यानंतर कोणता आहे तोरणा, त्यानंतर कोणता आहे सिंहगड, त्यानंतर पुरंदर आणि एक राजगड. लक्षात ठेवायचे हे सगळे किल्ले कुठे आहे? हे आहे पुणे जिल्ह्यात. त्यानंतर सातारा जिल्ह्याकडे या. सातारा जिल्ह्यात कोणकोणते बघा या ठिकाणी. सातारा जिल्ह्यात आहे प्रतापगड, त्यानंतर वसोरा, त्यानंतर अजिंक्यतारा किल्ला कुठे आहे? सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर प्रचितगड कुठे आहे? सातारा जिल्ह्यात आहे. त्यानंतर सज्जनगडसुद्धा. बऱ्याच वेळेस पेपरला विचारतात कोणत्या ठिकाणी आहे हे. तर बघा ह्या ठिकाणी कोणकोणते सांगितले मी तुम्हाला. या ठिकाणी सज्जनगड कुठे आहे? सातारा जिल्ह्यात आहे सज्जनगड. त्यानंतर बघा प्रतापगड कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय अजिंक्यतारासुद्धा पुणे जिल्ह्या सॉरी या ठिकाणी साताऱ्यामध्ये बघा प्रतापगड, सज्जनगड, वसोरा, त्यानंतर अजिंक्यतारा, त्यानंतर प्रचितगड हे सगळे किल्ले आणि गड कोणत्या जिल्ह्यात आहे? ते सातारा जिल्ह्यात आहे. आणि सांगली जिल्ह्यात बघा या ठिकाणी कोणकोणते आहे? तर सांगली जिल्ह्यात आहे मच्छिंद्रगड, वाघणी आणि मिरज हे कुठे आहे? सांगली जिल्ह्यात आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये बघा या ठिकाणी कोल्हापूरकडे या ठिकाणी सर्कल केलेलं आहे कोल्हापूरला. तर कोल्हापूरमध्ये इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट कोणते ते तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी. बघा पन्हाळा कोल्हापूरमध्ये आहे, त्यानंतर विशाळगड कोल्हापूरमध्ये आहे, त्यानंतर गगनगडसुद्धा कोल्हापूरमध्ये आणि रांगणा किल्लासुद्धा कुठे आहे? कोल्हापूरमध्ये. कोणकोणते? पन्हाळा, विशालगड, गगनगड आणि रांगणा किल्ला. त्यानंतर या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये, या सिंधुदुर्गमध्ये कोणकोणते आहे? तर सिंधुदुर्गमध्ये आहे आपले विजयदुर्ग, देवगड आणि एक सिंधुदुर्ग. कोणकोणता? विजयदुर्ग, देवगड आणि सिंधुदुर्ग हे कुठे आहे? तर हे आहे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा हे बघितले आपण तीन किल्ले. त्यानंतर रत्नागिरी बघा या ठिकाणी रत्नागिरीमध्ये कोणकोणते आहे? सुवर्णदुर्ग, जयगड आणि रत्नागिरी हे सगळे किल्ले आणि गड कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यात आहे. त्यानंतर ह्याकडे सोलापूरमध्ये या, सोलापूर दिसतं या ठिकाणी. सोलापूरमध्ये आहे अक्कलकोट आणि त्याचबरोबर अकलूज. बघा कोणकोणते? अक्कलकोट आणि अकलूज सोलापूरमध्ये आहे. बीडमध्ये एक लक्षात ठेवा, थाऊ धातूर धारूर बघा धारूर हा जो आहे हा कुठे आहे रे? सोलापूर जिल बीड जिल्ह्यात आहे. त्यानंतर हरिश्चंद्रगड आणि कळसुबाई कुठे आहे? अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्यानंतर इकडे उस्मानाबादकडे या. उस्मानाबादमध्ये परांडा लक्षात ठेवायचे, जे की धाराशिव नाव आहे परांडा. आणि लातूरमध्ये आहे उदगीर आणि भौसा. उदगीर आणि भौसा हे किल्ले कुठे आहे? लातूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी रायगडकडे या. रायगडकडे बघू कोणकोणते. बघा रायगडकडे आहे कर्नाळा, त्यानंतर सुधागड हे आहे रायगडमध्ये. आणि लिंगाणा किल्लासुद्धा कुठे आहे? हा सुद्धा रायगडमध्ये आहे. त्यानंतर खांदेरी आहे रायगडमध्ये, मॅट हॉर्न आहे खांदेरी, उंदेरी आणि जंजिरासुद्धा कुठे आहे? या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी ठाणे आणि पालघरमध्ये बघून घ्या कोणकोणते. बघा या ठिकाणी इथं वेगळं झालेलं आहे ठाणे आणि पालघर. ह्या ठिकाणी बघा पालघरमध्ये वसई आहे, पळसगड आहे आणि अर्नाळासुद्धा कुठे आहे? हा सुद्धा पालघर जिल्ह्यात आहे. बघा ह्या ठिकाणी भंडारगड रायगड ठाणे जिल्ह्यात आहे आणि मलंगगडसुद्धा कुठे आहे रे? ठाणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर नाशिककडे बघा वरती नाशिक या ठिकाणी दिसतंय तुम्हाला. नाशिकमध्ये कोणकोणते आहे? नाशिकमध्ये लक्षात ठेवा साल्हेर आहे, मुल्हेर, साल्हेर, मुल्हेर, त्र्यंबकेश्वर आणि मालेगाव हे सगळे गड आणि किल्ले कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आणि संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे दौलताबाद किल्ला. कुठे आहे? दौलताबाद किल्ला. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात बघा ह्या ठिकाणी कोणकोणते आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात ह्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला मलकापूर आणि सिंदखेड राजा हे दोन लक्षात ठेवा कुठे बुलढाणा जिल्ह्यात आहे. आणि अमरावतीमध्ये एकमेव गड आहे तो म्हणजे गाविलगड कुठे आहे? अमरावती जिल्ह्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्या ह्या ठिकाणी नांदेडमध्ये बघा, नांदेडमध्ये आहे कंधार आणि आहूर. कोणकोणते आहे? कंधार आणि आहूर कुठे आहे? नांदेड जिल्ह्यात आहे कंधार आणि आहूर. त्यानंतर शेवट आहे आपल्या ह्या ठिकाणी चंद ह्या ठिकाणी चंद्रपूर, त्यानंतर भंडारा, गोंदियामध्ये बघू कोणकोणते. बघा ह्या ठिकाणी अंबागड कुठे आहे? तर हा आहे गोंदियामध्ये. भिवगड कुठे आहे? भंडारामध्ये. आणि बल्लारपूर हा गड कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यात आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जेवढे काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट महत्त्वाचे गड आहे, गड किल्ले ते बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.